ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागवाड चेकपोस्ट नाक्यावर वाहनांची कसून तपासणी. आदर्श आचारसंहितेचे पालन व्हावे यासाठी कागवाड येथील चेकपोस्ट नाक्यावर महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जात असलेल्या गाड्यांची पोलिसांकडून कसून तपासणी होत आहे.
कागवाडचे तहसीलदार सुरेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्नाटकमध्ये कागवाड ते गणेशवाडी या दरम्यान वाहनांची कसून चौकशी केली जात आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे पालन व्हावं यासाठी निवडणूक आयोगामार्फत कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी अधिकारी व्यंकटेश कुलकर्णी, लक्ष्मण कोळीगुड्डे, प्रकाश कांबळे व कागवाड पोलीस स्टेशनचे यश गायकवाड व अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वास्कर, गणेशवाडी.